नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये पावसाळी वातावरण सकाळपासूनच दिसून येईल. काही भागामध्ये दुपारच्या नंतर हलके थेंब, विरळ पाऊस. हा पाऊस सर्वदूर असणार नाही, पण काही विभागात, काही जिल्ह्यामध्ये हलके थेंब, हलक्या सरी दिसून येण्याची आपणाला अनेक मॉडेलनुसार शक्यता दिसून येत आहे. त्यामध्ये गडचिरोली, हिंगोली, वाशिम, nagpur, Nanded, Dharashiv, Latur, Solapur, Kolhapur, Sangli, Dharashiv तसेच नाशिक जिल्ह्याचा पश्चिम भाग या अनेक विभागामध्ये आज आपणाला दुपारच्या नंतर वातावरण बघून काही ठिकाणी हलके थेंब, बारीक पाऊस तसेच ढगाळ वातावरण दिसून येण्याची शक्यता. काही जिल्ह्यामध्ये आज सायंकाळी, उद्या सकाळपर्यंत हलके थेंब, बारीक पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच आज सकाळपासूनच उद्यापर्यंत काही विभागात दोन दिवस ढगाळ वातावरण राहील, त्याच्यानंतर उघडीप येईल. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचा हवामान अंदाज आपणाला पाहता येईल. तसेच आज सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. सोलापूर शहर, आजूबाजूचा परिसर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर शहरामध्ये आज आपणाला हलके थेंब, बारीक पाऊस दिसून येण्याची शक्यता. तसेच जत, विजापूर या भागात सुद्धा बारीक थेंब दिसून येण्याची शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांना अंदाज पाहून आपले शेतीचे योग्य नियोजन करता येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.